मानवत शहरामध्ये समस्त तेली समाज बांधव यांच्या वतीने दिनांक अकरा मार्च ते सतरा मार्च दरम्यान श्री विठ्ठल रुक्मिणी व श्री संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज मूर्ती प्राणप्रतिष्ठा गाथा पारायण व पंचकुंडात्मक स्वाहाकार यज्ञ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. गाथा पारायणचे नेतृत्व हबप दत्ता महाराज काळे पिंपळगावकर तर मुख्य यजमान रजनीश रामकिशन देशमाने व सो ममता रजनी देशमाने, मूर्ती सौजन्य कैलासवासी विश विश्वनाथ बाबुराव गवळी, वैकुंठवासी पांडुरंग गंगाराम देशमाने. तर दैनंदिन कार्यक्रम सकाळी सहा ते दहा अशा पद्धतीने सर्व धार्मिक कार्यक्रम यावेळी संपन्न झाला. अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये सात दिवसांपासून हा कार्यक्रम सं संपन्न झाला. सतरा मार्च रोजी सकाळी विठ्ठल रुक्मिणी व श्री संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज यांच्या कलश शोभायात्रा व भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर हबप स्वामी शिवेंद्र महाराज यांची अमृतवाणीद्वारे काल्याचे कीर्तन आणि त्यानंतर महाप्रसाद भाविक भक्तांसाठी देण्यात आला. कार्यक्रमाचे नियोजन समस्त तेली समाज बांधव मानवत यांच्या वतीने करण्यात आले होते. सदरील कार्यक्रम श्री संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज मंदिर मानवत येथे संपन्न झाला.
आम्ही अ, अ, श्री संताजी जगनाडे महाराज व श्री श्री वि अ, सु- विठ्ठल रुक्माई व श्री संताजी जगनाडे महाराज यांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना अ, स- अ, संताजी महाराज अ, सर्व समाज तेली बांधव यांच्यातर्फे अ, आज करीत आहोत. आणि त्याकरता प- आमच्या अ, ब- भगिनी वगैरे म्हणजे समाजाच्या पूर्ण ज्या अ, मुलीबाळी आहेत त्या पण आलेल्या आहेत या याच्यासाठी आणि सर्व समाजाकडून याच्यात फार मोठं योगदान देण्यात आ- दिलेलं आहे आणि सर्व समाज बांधव एकजुटीने हे कार्य अ, पूर्णत्वास नेत आहेत.
कशा पद्धतीने सकाळपासून कार्यक्रमाची रूपरेषा होती
अ, ते आमचे बंडूभाऊ सांगतात.
सांगा बंडू भाऊ.
रोज सकाळी सहा वाजल्यापासून तर एक वाजेपर्यंत गाथापारायण होती. दहा वाजल्यापासून होम हवनाचा कार्यक्रम होता जवळपास साडेचार वाजेपर्यंत आणि पावणे पाचला इथं आरती व्हायची.
आई जोडे.
सकाळीसुद्धा गाथापारायण यांना या ठिकाणी नाश्ता दिला जायचा आणि हे होम हवनाची आरती झाल्याच्या नंतर आमच्या समाजामधील जे समाजबांधव आहेत त्यांनी पंगत ठेवली होती स्वतः आणि संध्याकाळी पाच वाजल्यापासून पुन्हा सात वाजे पाच वाजल्यापासून आठ वाजेपर्यंत या ठिकाणी पंगत चालायची. जवळपास पाचशे ते सहाशे नागरिक अन्नदान प्रसाद घ्यायचे आणि त्याच्यानंतर आठ ते दहा आठ ते दहापर्यंत या ठिकाणी दररोज कीर्तनाचा कार्यक्रम असायचा.